आधी बहिणीचा गळा चिरला, नंतर आई वडिलांचा खून केला. ऐकायला आणि पाहायला भयानक वाटणारी घटना दिल्लीत घडले. एका निर्दयी मुलानं आपल्याच कुटुंबातील सदस्यांचा काटा काढल्यामुळं पोलीस सुद्धा हैराण झालेत. सुरुवातीला पोलिसांना चकवा देणारा आरोपी कसा काय ताळ्यावर आला? घराच्या कुलपानं या तिहेरी हत्याकांडाचं गुल कसं उकललं? पोटच्या लेकानं आई वडील आणि बहिणीची हत्या केव्हा, कशी आणि का केली त्याचीच ही ए टू झेड कहाणी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी पाहूयात नेमकं काय घडलं. तर बुधवारी पहाटे तरनेब सराई परिसरात देबळी गावात एकाच कुटुंबातील तिघांची चाकून भोसकून हत्या करण्यात आली. राजेश कुमार वय वर्ष एक्कावन्न, कोमल वय वर्ष सेहेचाळीस आणि कविता वय वर्ष तेवीस हे तिघेही घरात मृत्युमुखी पडले होते. पोलिसांच्या प्राथमिक माहितीनुसार हत्येनंतर घरात कोणतीही तोडफोड किंवा सामानाची चोरी झाली नसल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यामुळं हे तिहेरी हत्याकांड कुणी आणि कशासाठी केलं असावं असा प्रश्न पोलिसांना पडला. पोलिसांनी याबाबत याच घरातील चौथा सदस्य असलेल्या वीस वर्षाच्या अर्जुनला ताब्यात घेतलं आणि त्याची कसून चौकशी केली. पोलीस चौकशीच्या सुरुवातीलाच अर्जुननं उडवाउडवीची उत्तर देण्यास सुरुवात केली. ज्यावेळी हत्याकांड झालं त्यावेळी आपण घरातच नव्हतो. मी मॉर्निंग वॉकसाठी गेलो असताना कुणीतरी घरात घुसून आपल्या आई वडील आणि बहिणीची हत्या केल्याचा आरोप अर्जुननं केला आणि तिथंच तो फसला. पोलिसांनी जवळच बसवलेले सीसीटीव्ही तपासले असता घरात कोणीही शिरलं नसल्याचं समोर आलं. याशिवाय मुख्य घराच्या गेटचं कुलूप कुणीही तोडलं नाहीये किंवा कुलपात कुठल्या प्रकारे छेडछाड झाली नसल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळं पोलिसांचा अर्जुनवरील संशय आणखीनच बळावला. अर्जुनची जेव्हा कसून चौकशी केली असता त्यानं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अर्जुनचे आई वडिलांसोबत चांगले संबंध नव्हते. आपल्यापेक्षा आपली बहीण आपल्या आई वडिलांना जास्त आवडते याचा त्याला राग येत होता. त्याचे वडील त्याला अभ्यासासाठी टोमणे मारत होते, पण अभ्यासात अर्जुन कधीच मन रमत नव्हतं. काही दिवसांपूर्वी अर्जुनच्या वडिलांनी बाहेरच्या लोकांसमोर अर्जुनला शिवीगाळ आणि मारहाण देखील केले होते. त्यामुळं तो खूप अपमानित झाला होता. इतकंच नाही तर त्याला घरात एकटेपणा जाणवत होता. घरात आई आणि बहिणीनेही साथ दिली नाहीये असंही अर्जुननं आपल्या कबुली जबाबात म्हटलं. त्याच्याच रागाचा कडेलोट जेव्हा झाला, जेव्हा त्याला समजलं की त्याचे आई वडील संपूर्ण मालमत्ता त्याच्या बहिणीच्या नावावर करणार आहेत, त्याचवेळी त्यानं आई वडील आणि बहिणीला जीवे मारण्याचा कट रचला. अर्जुननं आधी आपल्या बहिणीची झोपेत असताना गळा चिरून हत्या केली. त्यानंतर तो वरच्या मजल्यावर गेला आणि तिथं वडिलांच्या मानेवर त्यानं वार केले. त्यानंतर त्यानं वॉशरूममध्ये जाऊन आईचा गळा चिरला.
तीन जणांची निर्घृण हत्या केल्यानंतर अर्जुननं रक्ताने माखलेले कपडे बदलले आणि पुरावे नष्ट करण्यासाठी त्यानं थेट जंगल गाठलं. हत्या करण्यासाठी जो चाकू वापरला होता त्याची विल्हेवाट लावली. यानंतर अर्जुन घरी आला. घरी आल्यानंतर त्यानं वॉशरूम मधील रक्ताचे डाग आणि घरातील इतर वस्तू स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आरोपीनं पोलिसांसमोर खोटा बनाव सादर करत आपण जिमला गेलो असतानाच कुणीतरी आपल्या घरात आई वडिलांचा आणि बहिणीचा खून केला असल्याचा आरोप केला. सीसीटीव्ही तपासला असता घरात कुणीही शिरलं नसल्याचं समोर आलं आणि अर्जुन हाच हत्येखोर आहे हे पोलिसांना समजलं. खरं तर त्या दिवशी हे सगळं हत्याकांड झालं त्या दिवशी आरोपीच्या आई वडिलांचा सत्ताविसावा लग्नाचा वाढदिवस होता असं देखील सांगण्यात येत आहे. या हृदयस्पर्शी घटनेनं शेजारीही आश्चर्यचकित झालेत. जे कुटुंब दिवसा हसत खेळत होतं ते कुटुंब आता आपल्यात नाही यावर त्यांचा विश्वास बसत नाहीये. हरियाणा इथं राहणारं हे कुटुंब मुलाच्या शिक्षणासाठी आणि करिअरसाठी जवळपास पंधरा वर्षापूर्वी दिल्लीत आलं होतं. अर्जुन आणि कविता दोघेही मार्शल आर्टमध्ये ब्लॅक बेल्ट होते. या घटनेनं नातेवाईकांसह त्यांच्या शेजाऱ्यांमध्येही एकच खळबळ उडाली आहे. तुम्हाला काय वाटतं, निर्दयी आरोपी मुलाला काय शिक्षा व्हायला हवी? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.